हॅलो नमस्कार, Revathi recipeमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर मस्त झणझणीत असं सुरमईचं कालवण बनवलेलं आहे आणि ह्या पद्धतीने तुम्ही जर सुरमईचं कालवण बनवाल ना तर घरातील सगळेच बोट आहेत ना चाटून पुसून खातील, इतकं सुंदर भन्नाट चवीचं असं आपलं हे कालवण झालेलं आहे. तर इथे मी आहे ना सुरमई घेतलेली आहे आणि एकदम ताजी फ्रेश अशी सुरमई आहे आणि छान त्याचे पीस करून स्वच्छ असे आहेत ना धुवून घेतलेले आहे. आता ह्याला आपण छान असे मसाले लावून घेऊया. आता अर्ध लिंबू घेतलेला आहे, अर्धा लिंबाचा रस टाकलेला आहे, हळद टाकूयात, धना पावडर, जिरा पावडर, थोडीशी मिरची पावडर आणि चवीनुसार मीठ टाकणार आहे. आणि छान असं हे ना आपल्या सुरमईला आहे ना आपण सगळे हे मसाले आहेत ना व्यवस्थित असे लावून घेऊयात. आणि छान असं हे एक 15 मिनिट आहे ना मुरण्यासाठी ठेवूयात. आता आपल्याला मसाला बनवायचा आहे, तर कढई घेतलेली आहे, कढईमध्ये ना आपण कांदा टाकूयात. मोठा मोठासा चिरून कांदा टाकलेला आहे. थोडंसं तेल टाकायचं आणि कांदा छान एकसारखा हलवत राहायचं. कांदा छान असं आपल्याला आहे ना भाजून घ्यायचा आहे. पाहू शकता छान असा आपला कांदा भाजलेला आहे, पाहू शकता. आता आपण आहे ना कांदा काढून घेऊया ताटामध्ये. आता आपण इथं ओलं खोबरं घेतलेलं आहे. ओलं खोबऱ्याचे आहेत ना छान तुकडे करून घेतलेले छोटे छोटे. आता ओलं खोबरं जर नसेल तर सुकं खोबऱ्याचाही वापर करू शकता. आता खोबरं छान असं भाजलं, आता त्याच्यामध्ये आलं आणि लसूण टाकूया आणि हेही छान असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता ओल्या खोबऱ्याने ना एक कालवणाला आहे ना मच्छीच्या छान अशी टेस्ट येते, त्याच्यामुळे ओल्या खोबऱ्याचा नक्की वापर करायचा. आता हे छान असं भाजलेलं आहे, त्याच्यामध्ये दोन छान पिकलेले टोमॅटो आहेत ना टाकलेले आहेत. टोमॅटो हे छान परतून घेऊयात. कोथिंबीर घेतलेली आहे भरपूर अशी कोथिंबीर टाकूयात आणि हे छान अजून एक 2 मिनिट आहे ना आपल्याला मीडियम गॅसवरती परतून घ्यायचं आहे. आता हे छान थंड करून आहे ना मिक्सरला आपण बारीक करून घेणार आहे. आता इथे आपली आहे ना मच्छीला आपण जे मसाले लावलेले आहेत ना ते छान असे मुरलेले आहेत आणि वेगळ्या पद्धतीने दाखवते तुम्हाला. ह्या पद्धतीने बनवा, खूप सुंदर अशी आपली मच्छीचं कालवण जे होतं ते. तवा घेतलेला आहे, तव्यावरती थोडंसं तेल टाकायचं आणि आपल्याला ही मच्छी पहिल्यांदा आहे ना अगदी 40 ते 50% ना फ्राय करून घ्यायची. सगळे पीस आहेत ना आपले तव्यावरती टाकलेले आहेत. एक 2-3 मिनिट झाले की अलटी पलटी करायचा आणि आपल्याला हे पूर्णपणे का नाही फ्राय करून घ्यायची नाही.
थोडीशी अगदी 50% आपल्याला ही फ्राय करून घ्यायची. ह्याच्यामुळे ना हे जे मसाले आहेत ना ते छान असे आपल्या मच्छीमध्ये मुरले जातात आणि मस्त अशी टेस्ट येते. हे बघा, छान अशी मच्छी आपली ना मीडियममध्ये फ्राय करून घेतलेली आहे. आता आपण कालवण बनवायला घेऊया. तर इथे बघा वाटण ही छान असं एकदम बारीक असं आहे ना वाटून घेतलेलं आहे. कढई घेतलेली आहे, कढईमध्ये ना तेल टाकूयात. मच्छीचं कालवण आहे तर भरपूर असं तेल टाकायचं. आता इथे कांदा लसूण मसाला टाकलेला आहे, मिरची पावडर टाकलेली आहे, धना पावडर, जिरा पावडर टाकलेली आहे. छान असं हे मिनिटभर आहे ना हळद टाकलेली आहे. 1 मिनिटभर फक्त तेलामध्ये परतून घेऊया. ह्याच्यामुळे ना आपली जे कालवण असतं ना त्याला छान असा कट छान येतो, तरी छान येते. आता ह्याच्यामध्ये आपण जे वाटण घेतलेले ते वाटण टाकूयात आणि व्यवस्थित असं हे मिक्स करूयात. गॅस बारीक ठेवायचा, बारीक गॅसवरती आपल्याला हा मसाला आहे ना भाजून घ्यायचा आहे. थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि छान तेल सुटेपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. अगोदर आपण हे सगळे जिन्नस आहेत ना, कांदा, खोबरं, लसूण हे सगळं भाजून घेतलेलं आहे, त्याच्यामुळे मसाला भाजायला काही जास्त वेळ लागत नाही. पाहू शकता मस्त असं वरती तेल सुटलेलं आहे, तोपर्यंत आपल्याला हे ना भाजायचं आहे. तर छान असं हे भाजलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण आहे ना गरम मसाला टाकणार आहे आणि पुन्हा व्यवस्थित असं हे मिक्स करूया. आता इथे एका साईडला मी गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. तर हे आपण पाणी टाकून घेऊयात. आता तुम्हाला किती पातळ रस्सा हवा आहे त्या हिशोबाने तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता. आणि एकदम कडकडीत असं पाणी आपलं तापलेलं आहे, त्याच्यामुळे हे बघा लगेचच उकळी आलेली आहे आपल्या रश्श्याला. व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. पाहू शकता. आता ह्याच्यामध्ये आपल्याला आहे ना चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि 4 ते 5 कोकमचे तुकडे टाकणार आहे. आणि छान असं आहे बघा, इतका दाटसर असा मी रस्सा बनवलेला आहे. आणि गॅस बारीक ठेवायचा आणि एक 5 ते 6 मिनिट छान अशी उकळी येऊ द्यायची, म्हणजे मसाला आपला छान असा शिजला जाईल आणि आपली जी कालवण आहे ना रस्सा त्याची चव अजून छान येईल. आता ह्याच्यामध्ये कोथिंबीर टाकूयात. बघू शकता किती मस्त अशी तर्री आलेली आहे, खूप सुंदर असं आपलं कालवण दिसतंय. आता ह्याच्यामध्ये आपल्याला आपण फ्राय केलेले आहेत ना मच्छीचे पीस टाकणार आहे. तर एक एक करून सगळे मच्छीचे पीस आहेत ना इथे मी सोडून घेणार आहे. आणि मच्छी एकदा आपण रश्श्यामध्ये टाकली ना की सारखं हलवत राहायचं नाही. मच्छी आपल्या अगोदर आपण फ्राय करून घेतलेली त्याच्यामुळे बऱ्यापैकी शिजलेली आहे. एकदा थोडंसं हलवायचं आणि एक 5 मिनिट आहे ना पुन्हा बारीक गॅसवरती आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. तर मस्त झणझणीत असं आपलं सुरमईचं कालवण तयार झालेलं आहे. व्हिडिओ कसा वाटला तो तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. आणि ह्या पद्धतीने तुम्हीही सुरमईचं कालवण करून बघा, खूप सुंदर असं होतं. आणि हे तुम्ही चपाती, भात, भाकरीसोबत कशासोबतही खाऊ शकता. इतकं भन्नाट चवीचं झालेलं आहे. मस्त असं व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.